मग नंतर अ, फार जवळजवळ पंधरा सोळा दिवस झाले ना, तर अ, त्रास एकदम बंद झाला. अ, साधारण एक वर्षापूर्वी माझ्या पोटात वगैरे दुखायला लागलं आणि वग मळमळ वगैरे व्हायला लागली. नंतर मी बिग वनला जाऊन सोनोग्राफी टेस्ट केली, तर त्याच्यामध्ये समजलं मला माझा सात एम एमचा खडा होता. मग म्हणलं ट्रीटमेंट घ्यावं, तर मी बारामतीला सुद्धा ट्रीटमेंट घेतली, पण काय एवढा असा रिझल्ट मला काही पडला नाही त्यांनी. अं, माझ्या पोटात जास्त दुखायचं जास्त दुखायचं मळमळ उलटी सारखं असा त्रास व्हायचा. पहिल्यांदा म्हणले ऑपरेशन करायला लागन. मग सलाईन वगैरे लावलं त्यांनी, असं तसं मला काय ते आवडलं नाही, कारण माझ्याच्यानं काय होणार नाही म्हणलं. त्यापेक्षा म्हणलं एखादा आयुर्वेदिक औषध घ्यावं. माझ्या पप्पांनी मला सजेस्ट केलं Disocal नावाचं औषध. अं, हळूहळू त्रास कमी व्हायला लागला. मग नंतर अं, फार जवळजवळ पंधरा सोळा दिवस झाले ना, तर अं, त्रास एकदम बंद झाला.
Disocal आता Tata one M G, Amazon, Flipkart आणि निवडक मेडिकल व आयुर्वेदिक दुकानात उपलब्ध.